पण आता आम्हाला कशाला कुंकू? आता आम्ही कुंकू लावायचं नाही, चांगलं लुगडं नेसायचं नाही, सणासुदीला जास्ती लुडबुड करायची नाही. शुभ कार्यात अपशकून होतं ना.
सगळे सणवार करायचे.
पांढऱ्या कपाळानं.
कपाळ कधीही पांढरं नसतं. सौभाग्य आहे पण मळवट भरलं कपाळ, वज्रचूडा हे सगळे पुरुषी अहंकार आहेत. आपण असल्या अभद्र रूढी पाळायच्या नाही. त्यांची शक्ती, त्यांचे विचार खच्ची होता, जी मनानं खंबीर असायला पाहिजे.
असं वाटतं मी त्या नाही शिरकाईचा अंगारा द्यायला विसरलो म्हणून युवराजांवर हे संकट आलं. आऊसाहेब, आम्हाला नको हे शिंगारपेटी, घेऊन जायला सांगा ना. आम्हाला युवराजांची आठवण येते. आऊसाहेब.
होय.